नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आता आहे जे दिवाळी आहे, तर दिवाळीत आहे ते मला काहीच करणं झालेलं नाही. तर दिवाळीत भरपूर कामाचा लोड होता. तर हे बघा आहे माझ्या गिरायकांनी किंवा माझ्या अशा गोड ताईंनी सगळ्यांनी आहे ते आणि माझ्या काही मावशांनी आहे ते बघा इथं किती फराळीचं दिलेलं आहे. प्रत्येकाचे गटरे आहे ते याच्यात भरून ठेवलेले आहेत. हा 10 ते 15 किलोचा डबा आहे. तर हे सगळ्याचे असे आहे ते गटरे पूर्ण ज्यांनी ज्यांनी दिलेले आहेत तर तसे तसे मी गटरे इथं ठेवून दिलेले आहेत. तर असे भरपूर म्हणजे गिरायक आहे ते भरपूर जणांनी हे दिवाळीचं आहे ते मला भरपूर म्हणजे आणून दिलेलं आहे. करंजा, लाडू, चकली, चिवडा आहे ते सगळ्या गोष्टीचा. आता इतकं दिलं तर मी कधी करावं, आता ह्यालाच बघून मी एवढी घाबरलेली आहे. तर बघा जी आपण म्हणतो ना गावाकडेच ही परंपरा आहे तर नाही, तर आता मी तर इकडं सिटीमध्ये राहते, तर सिटीमधले सगळे माझे गिरायक आहेत, काही थोडेफार इकडचे पण आहेत, गावातले पण. तर हे असं सर्व म्हणजे माझ्या मावशींनी, माझ्या ताईंनी तर सर्वांनी आहे ते माझ्यासाठी बघा एवढं म्हणजे आणलेलं आहे. खूप खूप म्हणजे त्यांचं मी काय सांगू आता त्यांच्याबद्दल मी, की एवढी म्हणजे जवळचे नाते झालेले आहेत सर्वांची, तर एवढं म्हणजे आपल्या सख्खेसुद्धा करणार नाही तितकं म्हणजे करतात बघा. तर मला खूप म्हणजे छान वाटतंय आणि असंच माझ्या आहे ती मैत्री अशी चांगली टिकून राहू द्या सगळ्यांशी. आणि मला खरंच खूप म्हणजे माझे गिराईक आहेत ते मला खूप आवडतात आणि छानही राहतात. आणि कसं आहे आपल्यावर असतं ते कसं राहायचं कसं नाही, तर मीही त्यांना आवडते. तर आता मी घरी बसून असूनसुद्धा मला आहे ते भरपूर म्हणजे कामाचा लोड आलेला आहे आणि ते माझ्या गिरायकांचा आहे, ते असंच माझ्यावर प्रेम राहू द्या. तर आजचा व्हिडिओ आहे तर इतकाच आहे. तो तुम्हाला कसा वाटला ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.